प्रत्येक माणूस कुठलं ना कुठलं स्वप्न बघतच असतो. स्वप्न बघणं हा माणसाचा अधिकारच आहे. कोणीही कुठलंही स्वप्न बघू शकतो. स्वप्न बघण्याला काहीही मर्यादा नाही. एखाद्याला लॉटरी लागल्याचं स्वप्न पडू शकतं, एखाद्याला चंद्रावर गेल्याचं स्वप्न पडू शकतं, एखाद्याच्या स्वप्नामध्ये ऐश्वर्या राय येऊ शकते किंवा कोणाच्या स्वप्नामध्ये सलमान खान सुद्धा येऊ शकतो. आपल्याकडे एक म्हण आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. म्हणजेच काय, आपण दिवसभर ज्या गोष्टींचा विचार करत असतो, जे आपल्या मनामध्ये चालू असतं तेच बहुतेक वेळा आपण स्वप्नामध्ये अनुभवत असतो. अनेकदा माणसाच्या सुप्त इच्छा ज्या पूर्ण होत नाहीयेत त्या देखील स्वप्नामध्ये पूर्ण होताना आपल्याला अनुभवता येतात. कारण जे प्रत्यक्षामध्ये वास्तविकतेमध्ये आपण साध्य करू शकत नाही ते स्वप्नामध्ये साध्य केल्याचा एक वेगळाच आनंद माणसाला स्वप्नातून जाग झाल्यानंतर मिळतो. आणि काही वेळासाठी का होईना थोडं प्रसन्न वाटतं, छान वाटतं, एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि माणूस परत एकदा धडाडीने काम करायला सुरुवात करतो. म्हणजेच काय, तर स्वप्न बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. पण मित्रांनो, कल्पना करा, ज्याप्रमाणे आपण सर्वसामान्य माणसं स्वप्न बघतो त्याप्रमाणे नेते मंडळी सुद्धा स्वप्न बघतच असतील की नव्हे, ते तर स्वप्नातच जगत असतात. म्हणजे बघाला, कार्यकर्त्याला वाटत असतं की आपण नेता बनावं, नेत्याला वाटतं आपण नगरसेवक बनावं, नगरसेवकाला वाटतं आपण महापौर बनावं, महापौराला वाटतं आपण आमदार बनावं, आमदाराला खासदार बनायचं असतं, खासदाराला केंद्रीय मंत्रीपद हवं असतं किंवा केंद्रीय मंत्री झाल्यानंतर पंतप्रधान बनण्याचे डोहाळे देखील लागतात. राजकीय जीवनामध्ये सुद्धा प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता काही ना काही स्वप्न बघतच असतो. कधी कधी तर कार्यकर्ते आपल्या नेत्यांना वेगवेगळी स्वप्न दाखवतात. म्हणजे ज्याप्रमाणे संजय राऊत उद्धव ठाकरे यांना देशाचा पंतप्रधान बनण्याचं स्वप्न दाखवतात, त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्ते आपल्या नेत्यांना वेगवेगळी स्वप्न दाखवत असतात किंवा अनेकदा नेते लोक सुद्धा आपल्या आवाक्याबाहेरची स्वप्न बघतात. तर विषय असा आहे मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण प्रत्येक वस्तूवर कर भरतो म्हणजे टॅक्स देतो, त्याप्रमाणे स्वप्नांवर जर टॅक्स लावण्यात आला तर सगळ्यात जास्त टॅक्स कोण भरेल, कोणता नेता भरेल असं तुम्हाला वाटतं? यावरचा हा व्हिडिओ आहे. आपण एक एक नेता तपासून बघूया, त्या नेत्याची काय काय स्वप्न आहेत आणि त्या नेत्याला कसा कसा टॅक्स लागला पाहिजे. स्वप्न बघणाऱ्यांच्या यादीमध्ये सर्वात पहिले नेते म्हणजे बारामतीचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. शरदचंद्र पवार साहेब हे गेल्या कित्येक वर्षांपासून पंतप्रधान बनण्याचे स्वप्न बघत आहेत आणि म्हणूनच अनेकदा त्यांचा उल्लेख भावी पंतप्रधान असा केला जातो. एकतर पंतप्रधान पद हे आपल्या देशातल्या राजकीय पटलावरचं अत्यंत महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं पद आहे. त्यामुळे या पदाचं स्वप्न बघणाऱ्या व्यक्तीला, नेत्याला त्याच प्रमाणामध्ये टॅक्स लावला पाहिजे. म्हणजे पंतप्रधान पदाचं स्वप्न एकदा बघण्यासाठी 1 कोटी रुपये टॅक्स जर असेल तर आतापर्यंत शरद पवार यांना 10-1 हजार करोड रुपये टॅक्स म्हणून भरावे लागले असते आणि पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांना तर आपली घरदारं विकून कर्ज काढून टॅक्स भरावा लागला असता. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे आयुष्यभर टॅक्स भरावा लागला असता, कारण भावी पंतप्रधान हे आयुष्यभरासाठी भावी पंतप्रधान आहेत. शरद पवार यांच्यानंतर नंबर लागतो तो त्यांच्या लाडक्या कन्येचा, म्हणजे सुप्रिया सुळे यांचा. सुप्रिया सुळे यांना देखील मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतात. महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनण्याची जबर महत्वाकांक्षा सुप्रिया सुळे यांच्यामध्ये आहे. अशी महत्वाकांक्षा बाळगणं हे गैरलागू अजिबातच नाही. शेवटी तूर्तास सध्या तरी ते स्वप्न आहे आणि स्वप्न बघणं यावर कोणी काहीही आक्षेप घेऊ शकत नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे अनेकदा महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न बघतातच. आता मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नासाठी 50 लाख रुपयाचा टॅक्स जर लावण्यात आला, म्हणजे एकदा स्वप्न बघितलं की 50 लाख रुपये भरायचे, तर तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे यांना त्यांचं ते 10 एकराचं म्हणजे 100 कोटी उत्पन्न असलेलं वांग्याचं शेत विकावं लागेल का? बरं, सुप्रिया सुळे यांना डबल टॅक्स द्यावा लागेल, कारण त्यांना केंद्रीय मंत्रिपदाची सुद्धा स्वप्न पडलेली आहेत. अजूनही त्यांना केंद्रीय मंत्रिपदाचं स्वप्न आहेच. तेव्हा टॅक्सच्या स्वरूपामध्ये म्हणजे स्वप्नांच्या टॅक्सच्या स्वरूपामध्ये सुप्रिया सुळे यांना किती किंमत मोजावी लागेल, किती रक्कम मोजावी लागेल, याचा तुमचा काय अंदाज आहे तो कमेंटमध्ये आम्हाला नक्की. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या व्हिडिओला पटकन लगेच लाईक करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला आता वळूया पुढच्या नेत्याच्या स्वप्नावरच्या टॅक्सकडे आणि या यादीमध्ये पुढचा नेता दुसरा तिसरा कोणी नाही तर दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे यांना अगोदर म्हणजेच सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडतच होतं, म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नाचा टॅक्स त्यांना भरावाच लागणार आणि आता तर त्यांना थेट पंतप्रधान बनायचं आहे अशी स्वप्न त्यांना पडलेलीच आहेत. ही स्वप्न त्यांनी संजय राऊत यांना बोलून दाखवली असतील आणि म्हणूनच नेहमी वारंवार एक गोष्ट रट्टा मारून बोलत होते की उद्धव ठाकरे यांच्यामध्ये देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे आणि उद्या देशाचे पंतप्रधान उद्धव ठाकरे नक्कीच बनू शकतात. आता उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान पदाच्या स्वप्नाचा टॅक्स सुद्धा भरावाच लागणार आहे. म्हणजेच एकदा स्वप्न पडलं की 1 कोटी रुपये, याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जितक्या वेळा त्यांना पंतप्रधान पदाचं स्वप्न पडलं असेल त्या प्रमाणामध्ये त्यांना कोट्यावधींचा हा टॅक्स भरावा लागेल. उद्धव ठाकरे यांचंच आणखी एक स्वप्न आहे, ते म्हणजे स्वतःच्या मुलाला मुख्यमंत्री बनवण्याचं. आता या स्वप्नाचा तर विशेष टॅक्स द्यावा लागणार, कारण अदुबाळाकडे प्रशासकीय अनुभव काहीच नाही आणि मग अशामध्ये अदुबाळाला जर मुख्यमंत्री बनवायचं असेल, तसं यांचं जर स्वप्न असेल तर यांना जबरी टॅक्स भरावा लागणार आहे. कदाचित उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान पदाच्या स्वप्नासाठी जेवढा टॅक्स भरावा लागणार नाही त्यापेक्षा दुप्पट टॅक्स आदूबाळाला मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न बघण्यासाठी द्यावा लागेल. या यादीमध्ये पुढचा नंबर लागतो विश्वप्रवक्ते भोंगा राऊत म्हणजेच गांजा राऊत यांचा, म्हणजेच नॉटी राऊत यांचा. मध्यंतरी शरदचंद्र पवार साहेबांमुळे भोंगा राऊत यांना सुद्धा मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पडत होते. तेव्हा पत्राचाळ घोटाळ्यातून, खिचडी घोटाळ्यातून भोंगा राऊत यांनी जमवलेली जी माया आहे त्या मायेतून म्हणजेच त्या पैशातून कोट्यावधी रुपये मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न बघणे या स्वप्नाच्या टॅक्सच्या स्वरूपामध्ये त्यांनी द्यायला खरंच काहीच हरकत नाही. पण भोंगा राऊत यांना अशी अनेक स्वप्न पडत असतात, त्यामुळे भोंगा राऊत यांनी स्वप्नांवर टॅक्स देऊ नये अशी आमची इच्छा आहे. कारण यासाठी या माणसाला खूप घोटाळे करावे लागतील. पत्राचाळ प्रमाणेच अनेक मराठी कुटुंबांना हा माणूस परत एकदा देशोधडीला लावेल. त्यामुळे पुन्हा एकदा मराठी माणूस देशोधडीला लागू नये, रस्त्यावर येऊ नये, यासाठी संजय राऊत यांना स्वप्नांवर टॅक्स लावू नये. आणखी एक गोष्ट यामध्ये अशी आहे की संजय राऊत यांना फक्त रात्री स्वप्न पडत नाही, तर त्यांना दिवसातून किमान 10 वेळा स्वप्न पडतंच. म्हणजेच काय, आपल्या जमवलेल्या चेला चपाट्यांसोबत चिलमीचे 2 झुरके मारले की हे लगेच ढगात जातात आणि जगात कोणाला पडणार नाही अशी स्वप्न संजय राऊत यांना पडतात. आणि मग तीच आपल्याला पडलेली स्वप्न संजय राऊत पत्रकार परिषदेमधून सांगायला सुरुवात करतात आणि चहा बिस्किट पत्रकार वा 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 करत नॉटी राऊत यांनी त्यांच्यासमोर फेकलेली हाडकं चघळत उत्तम उत्तम म्हणत घरी निघून जातात. स्वप्नांवरचा टॅक्स यामधून संजय राऊत यांना वगळावं की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. संजय राऊत यांच्यावर जर टॅक्स लावायचा असेल, म्हणजेच संजय राऊत यांच्या स्वप्नांवर जर टॅक्स लावायचा असेल तर त्याची रक्कम काय असू शकते, किंवा संजय राऊत यांची आजपर्यंतची बेताल स्वप्न काय आहेत ती जर तुम्हाला माहीत असतील किंवा जाणवली असतील तर ती सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. या यादीमध्ये उबाठा गटाच्या पुढच्या नेत्याचं नाव आहे ते म्हणजे सुषमा अंधारे. सुषमा अंधारे यांना देखील सुप्रिया सुळेताई यांच्याप्रमाणेच महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पडत आहेत आणि हे आम्ही खात्रीशीरपणे सांगू शकतो. मध्यंतरी याच बाबतीमध्ये एका पत्रकाराने सुषमा अंधारे यांना प्रश्न विचारला होता, तेव्हा त्या बोलल्या होत्या की मला जर मुख्यमंत्री करायचं असेल महाराष्ट्र राज्याची तर हा सगळा निर्णय सर्वस्वी उद्धव ठाकरे साहेब हेच घेतील. म्हणजे कुठे ना कुठेतरी सुषमा अंधारे यांना अजूनही स्वप्न पडतं की मी महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनू शकते. अहो, पण सुप्रिया सुळेताई यांना हे पचेल का, यांना हे रुचेल का, आणि सुप्रिया सुळेताईंच्या समोर तुमचा टिपकाव किंवा तुमचा निभाव लागेल का, याचा तरी एकदा सुषमा अंधारे यांनी विचार करायला हवा. बघा सुप्रियाताई, तुमची कॉम्पिटिटर तुमच्या समोरच आहे बरं का. यात कमी म्हणून की काय, अजून एक कॉम्पिटिटर वाढली आहे या दोघींची, ती म्हणजे कोण तर दस्तूर खुद्द मातोश्री 2च्या मालकीण म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी वहिनी ठाकरे. अनेक जण रश्मी वहिनी ठाकरे यांनीच महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनावं अशी इच्छा बोलून दाखवलेली आहे, असं स्वप्न सुद्धा बोलून दाखवलेलं आहे. आता हे स्वप्न वडापाव सैनिकांचं आहे, त्यामुळे या स्वप्नावरचा टॅक्स वडापाव सैनिकांनी वर्गणी गोळा करून भरायला हरकत नाही. आणि या यादीतलं सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं नाव म्हणजे देशाचा सगळ्यात मोठा पप्पू RAHUL GANDHI. RAHUL GANDHI यांना गेल्या कित्येक वर्षांपासून, दशकापासून भारताचा पंतप्रधान बनण्याचं स्वप्न पडतच आलेलं आहे. त्याचप्रमाणे फक्त राहुल गांधीच नाही तर सोनिया गांधींना पण पडतंय, अनेक CONGRESSच्या नेत्यांना देखील पडतंय आणि अनेक CONGRESSच्या गुलामांना, चमच्यांना आणि चाटुकारांना देखील पडतंय. आणि असंच स्वप्न CONGRESSने पोसलेल्या पाळलेल्या HMV पत्रकारांना आणि चहा बिस्किट पत्रकारांना सुद्धा पडतंय. RAHUL GANDHI यांच्या स्वप्नावरचा टॅक्स जर वसूल करण्याचा आपण विचार केला तर मित्रांनो, आपल्या देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन आत्ताच होईल. अहो, एवढा पैसा तर एकटा राहुल गांधीच देईल. मग SONIA GANDHI, CONGRESSचे नेते, त्यांचे चाटुकार, चमचे, गुलाम यांचा तर विचारच करू नका. या सगळ्यांची संपत्ती हे लोक फुकायला बसले फक्त आणि फक्त RAHUL GANDHI यांना पंतप्रधान बनलेलं बघण्यासाठी. पंतप्रधान पदाच्या स्वप्नावरच्या टॅक्स स्वरूपामध्ये RAHUL GANDHI यांना किती रुपयांची किंमत मोजावी लागेल, किती कोटी, किती अरब रुपये मोजावे लागतील याचा तुम्हाला काय अंदाज आहे मित्रांनो? जर तुम्हाला या गोष्टीचा अंदाज आला असेल तर तो आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. स्वप्नांवरचा टॅक्स यावरील आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. स्वप्नांवरचा टॅक्स कोणी किती भरावा यावर तुम्हाला अजून काही जर बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय, ते देखील आतुरतेने. तेव्हा पटापट आपल्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.